बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाची ही जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये बघा काय दिलेलं आहे. जाहिरातीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर विद्यार्थी विकास विभाग जाहिरात आहे. ती 2 तारखेची जाहिरात आहे, म्हणजे कालचीच जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी काय दिलं आहे बघा, विद्यार्थी सहाय्य निधी म्हणजे विद्यार्थ्यांना सहाय्य निधी अंतर्गत शैक्षणिक सत्र 2024-25चं हे शैक्षणिक सत्र आहे. याकरिता आर्थिक सहाय्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हे योजना आहे. बघा, पूर्ण बातमी आपण वाचतो आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाद्वारे पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी कोणतीही डिग्री असेल आणि PG असेल त्या अभ्यासक्रमाकरता ज्या विद्यार्थ्यांना इतर कुठलीही शिष्यवृत्ती मिळत नाही, इतर कुठलीही शिष्यवृत्ती म्हणजे कोणतीही शिष्यवृत्ती, भारत सरकार शिष्यवृत्ती असो, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती असो की कोणतीही शिष्यवृत्ती असो, जी मिळत नाही अशा गरीब विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यापीठाच्या अंतर्गत चारही विद्याशाखेतील पदव्युत्तर व अभ्यासक्रमात <coughs> शैक्षणिक वर्ष सत्र 2024 ते 25 प्रवेशित असलेल्या विद्यार्थ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची उत्पन्न मर्यादा गटातील मागील परीक्षेत सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांची निवड या गुणवत्तेच्या आधारावर करून त्यांना विद्यार्थी सहाय्यभूत निधी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. संबंधित महाविद्यालय व विभागांनी विद्यार्थ्यांचे अर्ज दिनांक 3 डिसेंबर ते 2 जानेवारी, म्हणजे एक महिना आपल्याकडे वेळ आहे. 3 डिसेंबरपासनं म्हणजे आजपासून ते सुरू झालेले आहे, तर ते 2 जानेवारीपर्यंत असणार आहे. दुपारी 5 वाजेपर्यंतच्या कालावधीत विद्यार्थी विकास विभागामध्ये प्राचार्य विभाग प्रमुखामार्फत, जे प्राचार्याच्या आपले कॉलेजचे जे प्राचार्य आहे त्यांच्या मार्फत आपल्याला सादर करावायचे आहे. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. कृपया नोंद घ्यावी. विद्यार्थ्यांनी निधीसाठी करावयाच्या अर्जाचा नमुना संबंधित संपूर्ण माहिती विद्यापीठाच्या Nagpur University www.nagpuruniversity.ac.in या संकेतस्थळावर आपल्याला भेट द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्याला हे जे अर्ज आहे हे अर्ज या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. nagpuruniversity.ac या साईटवरती आपल्याला उपलब्ध होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे कोणाला मिळणार आहे तर ज्या विद्यार्थ्याचे उत्पन्नाची मर्यादा ही 2 लाखापर्यंत आहे, म्हणजे मेजॉरिटी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची उत्पन्नाची मर्यादा ही सर्वांनाच लागू असणार आहे, कारण 50,000, 60,000, 40,000चीच उत्पन्न मर्यादा आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना स्कॉलरशिप भेटणार नाही, एक प्रश्न असा आहे की मेजॉरिटी विद्यार्थ्यांना भारत सरकारची शिष्यवृत्ती मिळत असते, पण त्या व्यतिरिक्त जे इतर विद्यार्थी आहेत त्यांना मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांना मात्र याचा फायदा घ्यायचा आहे. आपल्या जवळचे कोणी विद्यार्थी असतील त्यांना मात्र हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अपडेटकरिता आपल्या या चॅनलला Snehnils Art Of चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपला जॉईन होण्याकरता व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जॉईन व्हा, जेणेकरून येणाऱ्या समस्या विद्यार्थ्यांच्या आपण कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मदत करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नागपूर युनिव्हर्सिटी म्हणजे RTM युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत आहेत, त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ भेटला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, त्याकरता हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.